नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत संपूर्ण महाभारत कथा. महाभारत म्हणजे भावांची युद्ध, मानवतेचा धडा. ही कथा आहे धर्म, नीतिमत्ता, युद्ध आणि कुटुंबातील संघर्षाची. ही कथा आहे एका अशा युद्धाची जी मानवतेची खूप मोठी शिकवण देऊन गेली. ही कथा आहे महाभारताची. खूप पूर्वीची गोष्ट आहे. अभिमन्यू आणि उत्तरा यांचा मुलगा राजा परीक्षित. राजा परीक्षितला तक्षक नागाने दंश करून मारले. तेव्हा त्यांचा मुलगा राजा जन्मेजय खूप संतप्त झाला. त्याने आपल्या वडिलांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी एक भव्य सर्पसत्र यज्ञ आयोजित केला, ज्यामध्ये मंत्रांनी आव्हान करून सर्व नाग आपोआप येऊन अग्नीत जळून जाऊ लागले. तेव्हा वेदव्यासांचे शिष्य असलेले एक महान ऋषी वैशंपायन तिथे पोहोचले. ते म्हणाले, राजा, जर तुम्हाला सत्य जाणून घ्यायचे असेल तर महाभारताची ही संपूर्ण कथा ऐका. आणि ते कथा सांगू लागले. ही कथा राजा भरतपासून सुरू होते. राजा भरतच्या वंशात जन्म झाला राजा शंतनूचा. एके दिवशी ते नदीकाठी गेले असता तिथे त्यांना एक सुंदर स्त्री भेटली. तिचे नाव गंगा. राजा गंगेच्या प्रेमात पडला, पण गंगेने त्याला एक कठोर अट घातली. ती अट अशी होती, शंतनूने कधीही तिच्या केलेल्या कृत्यांविषयी कोणताही प्रश्न विचारायचा नाही. तिच्या कृती योग्य किंवा अयोग्य वाटल्या तरी त्यामध्ये हस्तक्षेप करायचा नाही. आणि जर शंतनूने तिच्या कृतींविषयी विचारले तर ती तत्काळ त्याला सोडून निघून जाईल. शंतनूने ही अट मान्य केली आणि त्यांचा विवाह झाला. गंगेने एकापाठोपाठ सात पुत्रांना जन्म दिला आणि सातही पुत्रांना नदीत सोडून दिले. राजा तरीही गप्प राहिला. पण जेव्हा आठव्या मुलाचा जन्म झाला आणि गंगा त्यालाही नदीत सोडून देऊ लागली, तेव्हा राजा शंतनू गप्प बसू शकला नाही. त्याने तिला थांबवले. तेव्हा गंगा म्हणाली, तुम्ही मला दिलेले वचन मोडले आहे, पण आपला हा मुलगा खूप महान बनेल, त्याचे नाव देवव्रत असेल. असे म्हणून गंगा शंतनूला सोडून निघून गेली. काही वर्षानंतर शंतनूला पुन्हा एक मुलगी आवडली. तिचे नाव सत्यवती. सत्यवतीच्या वडिलांनी एक अट ठेवली, सत्यवतीचा पुत्रच हस्तिनापूरच्या गादीवर बसला पाहिजे. हे ऐकून राजा शंतनू दुःखी झाला. जेव्हा त्यांचा पुत्र देवव्रतला हे कळले तेव्हा त्याने वडिलांच्या आनंदासाठी एक कठोर प्रतिज्ञा केली. ते प्रतिज्ञा घेत म्हणाले, मी आयुष्यभर ब्रह्मचारी राहीन. मी कधीही हस्तिनापूरच्या राजगादीवर हक्क सांगणार नाही आणि हस्तिनापूरच्या राजगादीवर राजघराण्याचे मी सदैव रक्षण करीन. या कठोर प्रतिज्ञेमुळे देवव्रत यांना भीष्म हे नाव पडले. पुढे सत्यवती आणि शंतनू यांचा विवाह झाला. त्यांना विचित्रवीर्य नावाचा एक पुत्र झाला. तो मोठा झाला. त्याचा अंबिका आणि अंबालिका नावाच्या राजकुमारींबरोबर विवाह झाला. पुढे शंतनूच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा विचित्रवीर्यही लवकरच मरण पावला. राज्याला वारस मिळाला नाही.
तेव्हा राणी सत्यवतीने तिच्या पहिल्या मुलाला म्हणजे वेदव्यासांना बोलावले. व्यासांपासून नियोग पद्धतीने विचित्रवीर्यच्या राण्यांनी दोन पुत्रांना तसेच दासीने एका पुत्राला जन्म दिला. अंबिकापासून धृतराष्ट्र आंधळे, अंबालिकापासून पांडू कमजोर आणि दासीपासून विदुर खूप बुद्धिमान. धृतराष्ट्राचे लग्न झाले गांधारीशी. गांधारीने तिच्या पतीप्रमाणे स्वतःच्या डोळ्यांवर पट्टी बांधली. पुढे त्यांना शंभर पुत्र आणि एक कन्या झाली. त्यामध्ये सर्वात मोठा होता दुर्योधन. पांडूने कुंती आणि माद्रीशी लग्न केले, पण पांडूला एका ऋषींचा शाप होता, जर त्याने आपल्या पत्नीला स्पर्श केला तर त्याचा मृत्यू होईल. म्हणून कुंतीने तिला मिळालेल्या वरदानाने देवांचे आवाहन केले आणि पुत्रांना जन्म दिला. धर्मराजापासून युधिष्ठिर, वायुदेवापासून भीम, इंद्रदेवापासून अर्जुन. माद्रीनेही कुंतीला मिळालेल्या वरदानापासून अश्विनी कुमारांचे आवाहन करून दोन पुत्रांना जन्म दिला, नकुल आणि सहदेव. कुंतीला हे वरदान लग्नापूर्वीच मिळाले होते. जिज्ञासावश तिने सूर्यदेवांचे आवाहन केले आणि तिला एक पुत्र झाला, कर्ण. पण कुंती अविवाहित होती. समाजाच्या भीतीने तिने कर्णाला नदीत सोडून दिले. रथ चालवणाऱ्या एका दाम्पत्याने कर्णाचे संगोपन केले. पुढे तो एक महान योद्धा बनला. आता सर्व मुले मोठी होऊ लागली. गुरु द्रोणाचार्य यांनी सर्वांना योग्य ते शिक्षण दिले, पण सर्वांमध्ये अर्जुन सर्वोत्तम ठरला. या गोष्टीमुळे दुर्योधन आणि कर्ण यांना त्याचा हेवा वाटू लागला. एके दिवशी हस्तिनापुरात झालेल्या द्रोणाचार्यांच्या शिष्यांच्या प्रदर्शनात कर्णाने अर्जुनाला द्वंद्व युद्धाचे आव्हान दिले, पण तो सूतपुत्र असल्यामुळे राजपुत्रांशी समता नाही असे म्हणून त्याला अपात्र ठरवले गेले. हे पाहून दुर्योधनाला अर्जुनाविरुद्ध एक समर्थ योद्धा मिळाला याचा आनंद झाला. त्याने ताबडतोब कर्णाला आपला मित्र बनवले आणि त्याला राजकीय दर्जा मिळावा म्हणून अंग देशाचे राज्य दिले. आता पांडव आणि कौरव मोठे झाले होते. गुरु द्रोणाचार्यांकडून त्यांचे शिक्षण पूर्ण झाले होते. आता प्रश्न असा होता की हस्तिनापूरचा राजा कोण होणार? राजा धृतराष्ट्राला त्याचा मुलगा दुर्योधन राजा व्हावा असे वाटत होते, तर भीष्म, विदुर आणि इतर सर्वांचा असा विश्वास होता की युधिष्ठिर सर्वात योग्य आहे. राजनीती सुरू झाली होती. दुर्योधन आणि शकुनी यांना भीती होती की पांडव कधीही राजा होऊ शकतात, म्हणूनच त्यांनी एक कट रचला. त्यांनी राख, मेण, लाकूड व इतर ज्वलनशील घटकांनी एक सुंदर महाल बनवला. पांडवांना कट कारस्थान करून तिथे पाठवण्यात आले आणि रात्री त्या महालाला आग लावण्यात आली. पण पांडवांना आधीच या सगळ्याची कल्पना होती. ते एका गुप्त मार्गाने तिथून बाहेर पडले व सुरक्षित ठिकाणी पोहोचले. या घटनेनंतर पांडवांनी जंगलवास पत्करला आणि ते सामान्य लोकांसारखे जंगलात राहू लागले. पुढे अनेक रोमांचकारी प्रसंग आले. भीमने हिडिंब नावाच्या राक्षसाचा पराभव केला व हिडिंबची बहीण हिडिंबाशी लग्न केले. त्यांना घटोत्कच नावाचा एक पुत्र झाला.
पुढे एकदा पांचाळ देशात वास्तव्यास असताना तिथे द्रौपदीचे स्वयंवर चालू होते. राजा द्रुपदने त्याची मुलगी द्रौपदीसाठी धनुष्य प्रतियोगिता आयोजित केली होती. अनेक राजे आले, पण कोणीही धनुष्य उचलू शकले नाही. तेव्हा अर्जुन एका गरीब ब्राह्मणाच्या वेशात तिथे आला आणि त्याने धनुष्य उचलून लक्षभेद केला. द्रौपदीने अर्जुनाच्या गळ्यात वरमाळ घातली. पांडव जेव्हा आपल्या पर्णकुटीत परतले तेव्हा कुंती न पाहताच म्हणाली, तुम्ही जे काही आणले आहे ते पाच जणांमध्ये वाटून घ्या. अशा प्रकारे द्रौपदीचे लग्न पाच पांडवांशी झाले. ते हस्तिनापुरात परतले. आता परिस्थिती बिकट होत चालली होती. तेव्हा हस्तिनापूरने तडजोड केली. पांडवांना खांडवप्रस्थ नावाची एक ओसाड जमीन देण्यात आली, पण पांडवांनी तिथे एक भव्य नगर उभे केले. त्याचे नाव इंद्रप्रस्थ ठेवण्यात आले. दुर्योधन आणि शकुनी यांनी एक नवीन कट आखला. त्यांनी पांडवांना द्यूत खेळण्यासाठी आमंत्रित केले. युधिष्ठिर धार्मिक होता, त्याने नकार दिला नाही. शकुनीने हुशारी केली आणि एक एक करून सर्व काही जिंकले. त्यांचे राज्य, सैन्य, भाऊ, स्वतः युधिष्ठिर आणि नंतर द्रौपदी सुद्धा. दुःशासनाने द्रौपदीला केसांना धरून दरबारात ओढत आणले. दुर्योधनाने तिचे वस्त्र उतरवण्याचा आदेश दिला. द्रौपदीने श्रीकृष्णांचे स्मरण केले आणि मग काय, तिचे वस्त्र कधी संपलेच नाही. सभेत उपस्थित असलेले सर्व महारथी, पितामह भीष्म, गुरु द्रोणाचार्य, कृपाचार्य, विदुर आणि राजा धृतराष्ट्र सर्वजण शांत होते. पण द्रौपदी खूप संतापली होती. अपमानाने ती थरथर कापत होती. तिने भीषण शपथ घेतली, ज्याने माझे चिरहरण केले त्या दुःशासनाच्या रक्तानेच मी माझे केस धुईन आणि जोपर्यंत दुष्ट कौरवांचा संहार होत नाही तोपर्यंत मी माझे केस बांधणार नाही. द्यूतामध्ये पराभव झालेल्या पांडवांना शिक्षा म्हणून तेरा वर्षांचा वनवास देण्यात आला. त्यातील पहिली बारा वर्षे त्यांनी जंगलात राहायचे आणि शेवटचे एक वर्ष अज्ञातवासात राहायचे असे ठरले. ते जंगलात भटकत होते, पण ते तुटले नाहीत. युधिष्ठिराने अनेक ऋषी व महात्म्यांकडून धर्मशास्त्र व राजधर्म यांची सखोल ज्ञान आत्मसात केले. या वनवासाच्या दरम्यान भीम हनुमानाला भेटला. अर्जुनाने हिमालयात कठोर तप करून देवतांकडून दिव्य शस्त्रे प्राप्त केली. नकुल सहदेवनेही अश्वविद्या व औषधविद्या अशा अनेक प्रकारचे वेगवेगळे ज्ञान प्राप्त केले. तेराव्या वर्षी पांडवांनी वेश बदलून राजा विराटच्या राजदरबारात नोकरी सुरू केली. युधिष्ठिर राजाचा सल्लागार बनला. भीम तेथील स्वयंपाकी बनला. अर्जुन नर्तक बनला. नकुल सहदेव पशुपालक बनले आणि द्रौपदी राणीची दासी बनली. शेवटी अर्जुन सर्वांसमोर आला आणि त्याने कौरव सैन्याचा पराभव केला. आता तेरा वर्षे पूर्ण झाली होती.
पांडवांनी दूत पाठवून त्यांचे राज्य परत मागितले. श्रीकृष्ण स्वतः शांतिदूत म्हणून हस्तिनापूरला गेले. दुर्योधनाने मात्र राज्याचा एक इंचही देण्यास नकार दिला. श्रीकृष्णाने पांडवांना न्याय द्यावा आणि किमान पाच गावे तरी द्यावीत अशी विनंती केली. पण दुर्योधनाने अहंकाराने सांगितले, सुईच्या टोकाएवढीही जमीन मी पांडवांना देणार नाही. दुर्योधनाने कृष्णाला बांधून ठेवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा कृष्णाने आपले विराट स्वरूप दाखवले. हे पाहून सभेतील सर्वजण थरथर कापले. निर्णय झाला. शेवटी कुरुक्षेत्र युद्ध अनिवार्य झाले. महाभारत म्हणजे कुरुक्षेत्र महासंग्राम. कहाणी आता त्या वळणावर पोहोचली आहे जिथे परतीचा मार्ग नाही, जिथे भाऊ भाऊ एकमेकांसमोर उभे राहतील आणि तलवारी नात्यांपेक्षाही मोठ्या असतील. आता दोन्ही बाजूंनी युद्धाची तयारी सुरू झाली. एका बाजूला पांडव होते आणि दुसऱ्या बाजूला कौरव. सर्वात मोठी चिंता होती कोण कोणासोबत जाईल. आता दोन्ही बाजूंनी योद्ध्यांना स्वतःकडे एकत्र करण्यास सुरुवात केली. कर्ण, द्रोणाचार्य, भीष्म, अश्वत्थामा, कृपाचार्य हे सर्व कौरवांच्या बाजूने गेले. द्रुपद, धृष्टद्युम्न, शिखंडी, घटोत्कच, अभिमन्यू, सात्यकी हे सर्व पांडवांच्या बाजूने गेले. आता आला सर्वात महत्त्वाचा निर्णय, श्रीकृष्ण कोणासोबत? श्रीकृष्णाने अर्जुन आणि दुर्योधन दोघांनाही बोलावले. ते म्हणाले, माझ्याकडे दोन पर्याय आहेत. एका बाजूला माझी एक अक्षौहिणी सेना आणि दुसऱ्या बाजूला मी स्वतः, पण शस्त्रांशिवाय. दुर्योधन म्हणाला, मला सैन्य हवे आहे. अर्जुन म्हणाला, मला तुम्ही हवे आहात. कृष्ण बनले अर्जुनाचे सारथी. युद्ध सुरू होण्यापूर्वी भीष्मला कौरवांचे सेनापती बनवण्यात आले, पण त्यांची एक अट होती, मी पांडवांना मारणार नाही, मी फक्त लढेन. दुसरीकडे कृष्ण पांडवांना म्हणाले, जोपर्यंत भीष्म जिवंत आहेत तोपर्यंत युद्ध जिंकता येणार नाही. आता आला कुरुक्षेत्राचा पहिला दिवस. अर्जुनने जेव्हा त्याचे गुरु, भाऊ, आजोबा आणि नातेवाईक समोर पाहिले तेव्हा त्याचे धनुष्य हातातून आपोआप निसटले आणि खाली पडले. तो म्हणाला, मी माझ्याच माणसांना कसे मारू शकतो? तेव्हा श्रीकृष्णाने अर्जुनाला उपदेश दिला, हे शरीर नाशवंत आहे, आत्मा अमर आहे. तू फक्त तुझे कर्म कर, युद्ध लढ. इथूनच भगवद्गीतेची सुरुवात झाली. महायुद्ध सुरू झाले. ते अठरा दिवस चालले. दररोज कोणता ना कोणता वीर धारातीर्थी पडत होता. भीमने त्याच्या गदेने शेकडो योद्धे खाली पाडले. अर्जुनाच्या बाणांचा वर्षाव पाहून सर्वजण घाबरले. पितामह भीष्मांचे पतन. शिखंडीला युद्धात स्त्री मानले गेले आणि म्हणून भीष्म त्याच्यावर वार करत नव्हते. कृष्णाने एक योजना आखली आणि शिखंडीला अर्जुनासमोर उभे केले. भीष्मांनी युद्ध करणे थांबवले आणि अर्जुनाने त्यांना आपल्या बाणांनी घायाळ केले. भीष्म जमिनीवर पडले नाहीत, तर ते बाणांच्या शय्येवर पडून राहिले. ते म्हणाले, उत्तरायण येईपर्यंत मी माझे प्राण सोडणार नाही.
द्रोणाचार्यांचा अंत. द्रोणाचार्य अजय बनले होते. त्यांचा पराभव अशक्य झाला होता. तेव्हा युधिष्ठिराकडून त्यांच्याशी खोटे बोलावले गेले की अश्वत्थामा मारला गेला. हे ऐकताच द्रोणाचार्यांनी शस्त्रांचा त्याग केला. धृष्टद्युम्नने संधी साधून त्यांच्यावर हल्ला केला आणि गुरु द्रोणाचार्य मारले गेले. कर्णाचा वध. कर्णाच्या रथाचे चाक चिखलात अडकले. त्याने श्रीकृष्णाला विनंती केली की थोडे थांबा, मी रथाचे चाक बाहेर काढतो. कृष्ण म्हणाले, जेव्हा अभिमन्यू एकटा लढत होता तेव्हा तू थांबला होतास का? अर्जुनाने तीर सोडला आणि कर्ण मारला गेला. आता उरला फक्त दुर्योधन. त्याच्या आणि भीमाचे गदायुद्ध झाले. भीमने दुर्योधनाच्या जांघेवर वार करताच दुर्योधन जमिनीवर कोसळला. दुर्योधनाच्या मृत्यूनंतर अश्वत्थामा पेटून उठला. रात्रीच्या अंधारात अश्वत्थामाने सूड घेतला. त्याने गाढ झोपेत असलेल्या सर्व पांडवपुत्रांची हत्या केली. द्रौपदी ओरडली, माझे पाचही पुत्र मारले गेले. अश्वत्थामाला पकडून आणले. कृष्णाने त्याला शाप दिला, तू हजारो वर्ष एकटा दुःखात आणि जखमांसह जिवंत राहशील. अठरा दिवसांनी कुरुक्षेत्राचे युद्ध संपले. सर्व महान योद्धे मृत्युमुखी पडले होते. पांडवांना राज्य मिळाले, पण सर्वस्व गमावले होते. युद्ध संपले. पांडव स्वर्गात गेले. पण एका नवीन युगाची सुरुवात अजून व्हायची होती, कलियुगाची. युद्धानंतर काही वर्षांनी ऋषी व्यासांनी महाभारताची संपूर्ण कथा लिहिण्याचे ठरवले. ते म्हणाले, ही कथा इतकी मोठी आहे की मला कोणीतरी दिव्य व्यक्ती हवा आहे जो ही कथा लिहू शकेल. तेव्हा भगवान गणेश प्रकट झाले. त्यांनी एक अट ठेवली की मी लिहीन, पण मध्ये एकदाही न थांबता. तुम्ही सांगताना थांबलात तर मी लिहिणे सोडून देईन. व्यासांनीही एक अट ठेवली की अर्थ समजून न घेता तुम्ही लिहू शकत नाही. अशा प्रकारे एक हजार श्लोकांमध्ये महाभारत लिहिले गेले. महाभारताच्या मध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला गीतेचा उपदेश दिला होता. ती फक्त युद्धाची गोष्ट नव्हती, तर तो जीवनाचा धडा होता. भगवद्गीता हा अजूनही जगातील सर्वात जास्त वाचला जाणारा आध्यात्मिक ग्रंथ आहे. पांडवांनंतर परीक्षित राजा झाला. एकदा त्याने एका ऋषीच्या गळ्यात एक मेलेला साप घातला. ऋषीच्या मुलाने रागाच्या भरात त्याला शाप दिला, आजपासून सातव्या दिवशी तक्षक नागाच्या दंशाने तुझा मृत्यू होईल. तेव्हा राजा परीक्षित गंगेच्या काठावर जाऊन बसला. तिथेच शुकदेव मुनींनी त्याला सात दिवस भगवत पुराण ऐकवले. सातव्या दिवशी तक्षक नाग आला आणि त्याच्या दंशाने राजा परीक्षितचा मृत्यू झाला. राजा परीक्षिताच्या मृत्यूबरोबरच कलियुगाची सुरुवात झाली. कलियुग, ज्यामध्ये लोक धर्मापासून दूर जातील, खोटेपणा, लोभ, हिंसाचार आणि कपट वाढेल. सत्य कमी होईल आणि अधर्म वाढेल. पण प्रत्येक युगाप्रमाणे शेवटी देवाचा अवतार होईल. धर्माचे चार स्तंभ आहेत, पण कलियुगात धर्म फक्त एकाच स्तंभावर उभा राहील. तो स्तंभ म्हणजे सत्य. इतर तीन स्तंभ तपश्चर्या, करुणा आणि पवित्रता कुठेतरी हरवून जातील. परंतु जे सत्य आणि भक्तीने जगतील, भगवान त्यांच्या पाठीशी नेहमी उभे राहतील. महाभारत ही जुनी कथा नाही, तर ती प्रत्येक युगाची आणि प्रत्येक व्यक्तीची कथा आहे. यामध्ये प्रत्येक व्यक्तीचा चेहरा आहे. कधी अर्जुन, कधी दुर्योधन, कधी कर्ण, तर कधी भीष्म. प्रश्न निर्माण होतात, कर्ण दोषी होता की असहाय्य? द्रौपदीचा अपमान युद्धाचे मूळ होता का? श्रीकृष्णाने नियम मोडले की धर्माचे पालन केले? प्रत्येक व्यक्तीला या प्रश्नांची उत्तरे स्वतः शोधावी लागतात. जर आपण आपला अहंकार, लोभ आणि द्वेष सोडला नाही, तर कोणतेही घर कुरुक्षेत्र बनू शकते. धर्म आणि अधर्म यांच्यातील हा संघर्ष अजूनही चालू आहे, बाहेर आणि आपल्या आतमध्ये सुद्धा. तर मित्रांनो, तुम्हीही महाभारताची संपूर्ण कथा ऐकली असेल. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.